कारण आपल्याकडं वेळ नाही राहत, आपण बेकार तरतरी माणूस आहे आपण. बाकी काही हो, आपण चाकांवर लक्ष देतो. चाकं चांगले असले ना गाडीचे तर गाडावरती कसं राहू द्या, चाकं. बैल पण एकदम जोशमध्ये आहे आणि मी पण होशमध्ये आहे आता. तर राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? हे बघा, आज आहे भुईमुग उपटायचं काम. आलो आहे भुईमुगाच्या शेतात. बघा, या अशा पद्धतीने भुईमुग आहे. आता तुम्हाला मी उपटून दाखवतो भुईमुग कसा आहे आणि त्याला किती शेंगा आलेल्या आहे आणि किती पाला आहे. बघा एवढा, बघा एवढा लागा आहे भुईमुगाला, तरी कमीच आहे. हे बघा, व्यवस्थित बघून घ्या, काही शेंगा नाही राव. हे बघा असा लागा आहे. तर मित्रांनो, भुईमुग उपटून लगेच बैलगाडीवर घरी व्हायचं चालू आहे, कारण आपल्याला अजिबात टाइमपास आवडत नाही आणि पटापट कामं आवरायचे, वेळ फार कमी आहे. त्यामुळे बैलगाडीवर लगेच घरी घेऊन जायचं आहे आणि घरचे घरी तोडून घ्यायचं आहे शेंगा. आणि इथं जर ठोकलं ना तर कसं आहे बघा, गाडी पूर्ण भरलेली आहे. तुम्ही म्हणशाल भाऊ काही पण चाटा मारत असेल, बघू. अशा पद्धतीने खराब रस्ता आहे, बैल इकडे तिकडे वाकडे तिकडे होऊन राहिले. अशा पद्धतीने आम्हाला काम करायचं राहतं शेतामध्ये. बघा सगळीकडे पाणी पाणी आणि चिखल. तर बघा भुईमुग पूर्ण काढून झालेला आहे आणि आता इथं थोडंसं आहे ना आऊत आऊत फिरवायचं आहे, थोडीशी गरकी मारायची इथं, कारण इथं आहे ना आता काहीतरी बागायत करायचं आहे आपल्याला. इथं हे वावर तयार करून मक्का टाकायची. थोडंसं गवत आहे बघा, आणि खूप गवत आम्ही उपटलेलं आहे, कापलेलं आहे. आणि गवार पण होती, गवार पण कापली. आता ते गवत उचलून इथं आऊत धरायचं आहे. तर जागी जागी गंज पडलेले आहे काँग्रेसचे. या काँग्रेसला काय करावं काय माहिती. काँग्रेस हे भारतातून जातच नाही, वारंवार येतच राहतं, येतच राहतं. काँग्रेस हे जातच नाही, नुसतं येऊ राहिलं वारंवार. काढलं येतं, काढलं असं काढलं येतं, असं काढलं येतं. काहीतरी करावं लागेल काँग्रेसचं. तुमच्याकडं काही औषध असेल काँग्रेसचं तर सांगा, तर तुम्हाला दाखवतो मी काँग्रेस. चला हे बघा, इथं गवार उपटून ठेवलेली. हे बघा अशा पद्धतीने काँग्रेस कालच उपटून ठेवलेले आहे आम्ही. जागोजागी काँग्रेस पडलेले आहे. आता हे सगळं उचलून लांब फेकायचं आहे हे संपूर्ण वावरामध्ये. आणि बांध तर पहिलेच कापलेले आहे आम्ही, कारण आपल्याकडं वेळ नाही राहत, आपण बेकार तरतरी माणूस आहे आपण. आणि काँग्रेस वगैरे उचलून आता लगेच इथं आऊत धरायचं. हे बघा आपला बैलगाडा आलेला आहे, कलरफुल चाकं आहे त्याचे, बघून घ्या तुम्ही.
चाकं एकदम एकच नंबर चाकं आहे. बाकी काही हो, आपण चाकांवर लक्ष देतो. चाकं चांगले असले ना गाडीचे तर गाडावरती कसं राहू द्या, चाकं जर पळले ना चांगले तर मग गाडी किती पण लांब जाते. आपले सर्जा राजा त्यांना आता थोडं थोडं खायला टाकलेलं आहे. सकाळी दोन वेळेस टाकलं होतं. आता माझं काम होईपर्यंत त्यांचं खायचं होईल तोपर्यंत आपण आवरून टाकू. तर चला. तर मित्रांनो बघू शकता आऊत झुपून रेडी आहे आणि आता धडाधड फनटून टाकू सगळं. तर मित्रांनो हे बघा आऊत सोडलेलं आहे इथं. लगातार दोन तीन वेळेस आऊत चालू असल्यामुळे बैल खूप दमून गेले होते. आणि बघा आता कसे गुटू गुटू खाऊ राहिले, त्यांना बी दम लागतो ना हो. आता सुट्टी घेऊन घेऊया आणि बाकीचं काम उद्या करूया आता. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, आवडल्यास एक लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.